तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आता या ठिकाणी एक व्हिडिओचं थंबनेल बघितलं असेल आणि काही लोकांनी हा व्हिडिओसुद्धा बघितलेला असेल, तरीसुद्धा मित्रांनो मी या ठिकाणी हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तर आपले MSF जवानांची वाढती संख्या आणि आपल्या जवानांची उत्तम कामगिरी, तर या संदर्भातच हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. म्हणजे या ठिकाणी जे आपले पर्यटन मंत्री शंभूराज देसाई साहेब, तर यांनी आपल्या जवानांबद्दल एक चांगली प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे आणि जवानांसाठी काय त्या ठिकाणी जे पर्यटन सुरक्षा रक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करत आहे सातारा साईडला, महाबळेश्वर पाचगणी या साईडला, तर त्यांच्यासाठी त्या ठिकाणी काय व्यवस्था केली जाणार, तर या संदर्भातसुद्धा त्यांनी या ठिकाणी पत्रकार परिषदमध्ये माहिती सांगितली. तर त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तर बघूया मित्रांनो.
आपण महापर्यटन महोत्सवामध्ये माझ्या विभागामार्फत जो पहिला प्रयोग राज्यामध्ये केला महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दलाचा, आणि त्याचं अनावरण किंवा त्याचा शुभारंभ माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते आपण महाबळेश्वरमध्ये केला. त्या ठिकाणी आमच्याकडं 25 जवान आणि त्याच्यामध्ये असणारे एक अधिकारी अशा पद्धतीनं आपण तिथं 2 टीम केलेल्या होत्या. 15 कर्मचाऱ्यांची टीम महाबळेश्वरमध्ये आणि 10 कर्मचाऱ्यांची टीम पाचगणीमध्ये. मी आज त्याचा विस्तृत आढावा आत्ताच त्या प्रत्यक्ष तिथं जो टीम इन्चार्ज आहे त्यांच्याकडनं आमचे दोन्ही ठाणे प्रभारी, महाबळेश्वर ठाणे प्रभारी, पाचगणी ठाणे प्रभारी आणि उपविभागीय अधिकारी वाई यांच्याकडनं घेतला. तर मला समाधान या गोष्टीचं आहे, 3 महिन्यातला त्यांचा परफॉर्मन्स हा तिथं अत्यंत चांगला आम्हाला आढळून आला. दोन्ही प्रभारी अधिकाऱ्यांनी सांगितलं की या महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दलातल्या जवानांचा आणि ह्या टीमचा आम्हाला तिथं उपयोग झाला. विशेषतः जेव्हा गर्दी असते, पर्यटक जास्त असतात, तेव्हा पर्यटकांना तिथं सुरक्षा देणं, वाहतूक सुरळीत करणं, एकमेक पर्यटकांच्या काय ह्याच्यामध्ये जर वादविवाद कुठं झाला तर तो जागेवरती सॉल्व्ह करणं. एक मला उदाहरण सांगितलं आमच्या महाबळेश्वरच्या अधिकाऱ्यांनी, जे मध्ये बघा एका टीव्हीवर पण आलं होतं की जे घोडसवारीचं ग्राउंड आहे लेकच्या बाजूला, त्याच्यावर चिखलामध्ये गोल गोल गाडी फिरवून असं रॅश ड्रायव्हिंग कोणीतरी करत होतं, तर त्याच्यामध्ये आमचेच हे पर्यटन सुरक्षा दलाचे सुद्धा जवान कारवाई करायला त्याच्यामध्ये सहभागी होते. त्यांनी पॉईंट आउट केलं आमच्या अधिकाऱ्यांना. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की 3 महिन्याचा परफॉर्मन्स हा अत्यंत समाधानकारक आम्हाला आढळून आला. आणि मग काही सुधारणा SP साहेबांनी स्वतः सांगितलं की ते स्वतः जेव्हा जाणार आहेत आता महाबळेश्वर पाचगणीला, तेव्हा आमच्या दोन्ही टीमला स्वतंत्र त्यांचं प्रशिक्षण किंवा त्यांना काही सूचना का कायद्याच्या बाबतीत त्यांना अपडेट, त्यांना काय अधिकार आहेत त्या बाबतीत ते स्वतः त्यांना या ठिकाणी काही सूचना देणार आहेत. आमच्यासुद्धा काही अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या अडचणी होत्या, पण त्या इथं पत्रकार परिषद सांगण्यासारख्या नाही. आम्ही त्यांची पाचगणीच्या पोलीस ठाण्यामध्ये काही क्वार्टर शिल्लक होत्या तिथं तात्पुरती राहायची व्यवस्था केलेली आहे. महाबळेश्वरच्या टीमची आम्ही महाबळेश्वरला MTDCचं एक हॉल आहे तिथं राहायची व्यवस्था केलेली आहे. पण तरीसुद्धा या सगळ्या पहिल्या ग्रुपनं महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये पर्यटकांच्या सुरक्षेसाठी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. तत्पूर्वी मी आता इकडे येण्यापूर्वी मुंबईमध्ये आम्ही आता दुसरी टीम ही मुंबईमध्ये त्याचं लॉन्चिंग करतोय. ती म्हणजे ट्रायडंट हॉटेल मरीन ड्राईव्हला जे आहे, जिथं डेड एंड आहे, त्या ट्रायडंट हॉटेलपासून ते मलबार हिलला आपण जाताना जी विविंग गॅलरी केलेली आहे समुद्र बघायला, त्या संपूर्ण डाव्या बाजूला खूप पर्यटक शुक्रवार, शनिवार, रविवारी असतात, खूप गर्दी असते. तर एक याच धर्तीवरची टीम आमची तिथं काम करेल आणि दुसरी मुंबईतली team hotel Taj Mahal, Gateway of India आणि त्या बाजूला असणारा समोर रेडिओ क्लब, तो जो समुद्र किनारा आहे तिथं एक आमची टीम काम करेल. आत्ता तूर्त आम्ही पोलिसांच्या गाड्या वापरल्यात, भाडे म्हणजे त्यांचं भाडं भरून आम्ही त्या गाड्या घेतल्यात. पण कालच मी आमच्या MTDCच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की महाबळेश्वर करता 2, महाबळेश्वर पाचगणी करता 2, तुमच्या मुंबई करता 2, अशा 4 चारचाकी गाड्या आणि 10 टू व्हीलर गाड्या ह्या आम्ही स्वतः महामंडळासाठी या ठिकाणी खरेदी करून आमच्या स्वतःच्या वाहनात ही यंत्रणा, एक टीम आमची जी आता इथं काम करते ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळाचे अधिकारी कर्मचारी आहेत. मुंबईमध्ये आम्ही जे घेतोय ते महाराष्ट्र माजी सैनिक कल्याण मंडळ जे आहे, म्हणजे मिलिटरीमधनं निवृत्त होऊन आलेले परंतु शारीरिकदृष्ट्या सक्षम असणारे असे जे काही अधिकारी कर्मचारी मेस्कोमध्ये आमचे आहेत, मुंबईतली टीम आम्ही मेस्कोच्या अधिकाऱ्यांची जवानांची घेतोय. अशा पद्धतीनं पर्यटन विभाग राज्यात पहिल्यांदा पर्यटकांच्या सुरक्षेसाठी स्वतंत्र दल स्वतःचं या ठिकाणी आपण 3 महिन्यापूर्वी स्थापन केलं. त्याचा प्रतिसाद, त्याचा अनुभव चांगला आला आणि दुसरं दल आम्ही लवकरच 1 महिन्या 2 महिन्यात मुंबईमध्ये चालू करतोय. धन्यवाद. प्रश्न ह्याच्यावर काय असतील तर आधी विचारा.
साहेब, कास पठाराचा हंगाम पुढच्या महिन्यात चालू होणार आहे, तर जसं महाबळेश्वरला एक टीम तुम्ही तिथं दिलेली आहे, तर कासच्या पठारासाठी ती टीम तिथं सक्रिय राहणार का? आणि दुसरी गोष्ट, तिथलं प्रदूषण टाळण्यासाठी ई बसची सोय मागच्या वेळेला झाली होती, तर यावेळेला ई बसचं काय नियोजन आहे का त्यामध्ये?
होती आपण फॉरेस्टवाल्याने केली होती ही बस, बघा मला आठवतंय, शेखर सिंग साहेब असताना मला वाटतं ती आपण बस दिली होती वन विभागानं. मला माहीत नाही आता ते मी वन विभागाचे अधिकारी नाही तिथं, पण तुम्ही ह्याचं उत्तर देतो मी काचचं. पहिली टीम आमची ही महाबळेश्वर पाचगणीला कार्यरत आहे, ती आम्ही कायम ठेवणार आहे. दुसरी आम्ही मुंबईमध्ये ठेवतोय आणि त्याचा अनुभव घेऊन काचचा सुद्धा जरूर त्याच्यासाठी आम्ही विचार करू.
साहेब, तुम्ही बऱ्याच वेळा आता पर्यटनाचा आढावा घेताय. आता महाबळेश्वरचा जो महोत्सव झाला त्यानंतर पर्यटकांमध्ये काय ग्रोथ झालेली किंवा वाढ झाली?
विचारा ना अधिकाऱ्यांना, आमचे लोकल अधिकारी सांगतात फुटफॉल वाढलाय तिथला, संख्या वाढलेली आहे पर्यटकांची. आत्तासुद्धा ते म्हणत होते पावसात सुद्धा प्रचंड गर्दी होती, खूप जास्त गर्दी होती.
पावसाळ्यात यावेळेला गर्दी जास्त होती, दरवेळेला एवढी नसते.
आणि only because we marketed Mahabaleshwar in Mahaparyatan Mahotsav. आणि अजूनसुद्धा मी माझा जो पुढचा प्लॅन आहे, म्हणजे विशेषतः आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आणि फडणवीस साहेबांचा बॅकवॉटर फेस्टिवल भरवायचे आपल्याला ड्युरिंग बिफोर क्रिसमस आणि इन्क्लुडिंग न्यू इयर टाईम, असं त्या 15 दिवसाच्या कालावधीत आपण एक बॅकवॉटर फेस्टिवल म्हणजे कोयनेच्या जो जलसाठा आहे पाठीमागचा तिथं एक फेस्टिवल करतोय आपण साधारणतः डिसेंबर 15 नंतर ते जानेवारी 15 पर्यंत या महिन्याभरामध्ये.
साहेब, तिथं जे आपण जे काही नवीन हे चालू केलं होतं, म्हणजे आता हेलिकॉप्टरची राईड असतील किंवा या त्याच्यामध्ये हा ते लोकांच्या मागण्यामध्ये मध्यंतरी ते प्रकार सारखा येत होता की आम्हाला ते कायमस्वरूपी तिथं करता यावं अशा
ती महोत्सवापुरती होती, नाही नाही,
त्यामध्ये ते लेझर शो वगैरे जो होता.
प्रकारे हे होतं. लेझर शो असेल,
ते आपण फक्त महोत्सवापुरता केला होता. आता त्या दिवशी सुद्धा अगदी तुमचं म्हणणं बरोबर आहे, मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय लेझर शो बघायला, आपले ड्रोन लेझर शो बघायला, ड्रोन शो बघायला वेण्णा लेकवर आले होते.
ड्रोन शो
आता तो बघितल्यानंतर त्या दोघांनीही मला सांगितलं की कायमस्वरूपी करा, ॲटलिस्ट पावसाळा वगळून सर्व कालावधीत करा.
3 महिने.
पण आता ते मीडियाकडे सांगण्यासारखं नाही, ते बजेट वगैरे त्याचं मोठं आहे. आम्ही जाऊ माननीय मुख्यमंत्र्यांकडे, विशेष आर्थिक तरतूद जर आमच्या महामंडळात करून दिली तर आम्ही करू ते सुद्धा.
नाही, जे हेलिकॉप्टरमध्ये फिरले पण त्यांनी असं ते फार प्रसिद्धी दिली नाही, फक्त नुसतेच फिरून आले.
मी नाही फिरलो,
नाही, जे फिरले त्यांना प्रसिद्धी मिळाली नाही. उलट वाढले असतं समजा ज्यांनी प्रसिद्धी देणाऱ्यांना दिलं असतं हेलिकॉप्टर.
त्यामुळं मला राहिलेल्याला पुढच्या वेळी फिरवू.
अहो, महेश पवारने चांगली बातमी केली आहे.
चला पुढं ना. आता हे पर्यटन विषय किती शॉर्टमध्ये घेतला राव, एवढा मोठा इश्यू, एवढा पहिला प्रयोग मी केला महाराष्ट्रात, तो यशस्वी झाला, त्याला काही चांगल्या सजेशन्स किंवा त्याला चांगली पब्लिसिटी राहिला. आता आलं पॉलिटिक्सवर, मला पुढच्या मिटिंगला जायचं आहे आता.
तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो की जे पर्यटन मंत्री आहेत त्यांनी आपल्या जवानांबद्दल जे काय प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि साहजिकच आहे मित्रांनो, तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे जवान आहेत तर ते त्यांची संख्याही या ठिकाणी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्यांची कामगिरीसुद्धा या ठिकाणी चांगलीच आहे. तर त्याचीच माहिती याच्या व्हिडिओमध्ये आपण घेतली. तर भेटूया असंच नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.